नमस्कार, मनाली's फूड फॉर सोलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. पण आज आपण मनाली's फूडच्या किचनमध्ये नाही आहे, तर आज आहे आपण रण ऑफ kutch, जे एशियाज लार्जेस्ट व्हाईट डेझर्ट आहे, रण ऑफ kutch. सो हे आहे आपलं रण ऑफ kutch. सो आजचा जो vlog आहे तो असणार आहे रण ऑफ kutch रणोत्सवचा. इंडियातल्या ज्या बऱ्याच विशलिस्ट आहेत स्पेसिफिकली इव्हेंटच्या, त्यातली माझी खूप दिवसांपासूनची इच्छा होती आणि इथं आल्यानंतर इतकं मनापासून मला इतकं छान आणि भारी वाटतंय की आयुष्यात एकदा तरी ह्या रण ऑफ कच्छला व्हिजिट दिलीच पाहिजे, कारण kutch नहीं देखा तो कुछ नहीं देखा.
2005 साली गुजरात पर्यटन मंत्रालयाच्या वतीनं या rannutsav आयोजनाला सुरुवात करण्यात आली. देशी विदेशी पर्यटकांना या विशाल रणाकडे आकर्षित करण्याच्या आणि पर्यटन वाढवण्याच्या हेतूनं या उत्सवाचं आयोजन केलं जाऊ लागलं. या तंबूत राहण्याच्या अनुभवाबरोबरच येथे येणाऱ्या पाहुण्यांना कच्छच्या रणचा फेरफटका, पारंपरिक वस्तूंची प्रदर्शनं, पारंपरिक नृत्यकला आणि अर्थातच पारंपरिक चविष्ट भोजन यांचा मनसोक्त आस्वाद घेता येतो. दोरडो गावात म्हणजेच टेंट सिटीमध्ये आपण प्रवेश केला की आपलं जंगी स्वागत होतं ते राजस्थानी गुजराती अशा पारंपरिक गीतांनी, नृत्यांनी आणि सगळं वातावरणच कसं बदलून जातं. यांचे पारंपरिक रंगबिरंगी असे पोशाख, सगळीकडे दिसणारी गुजराती राजस्थानी पद्धतीची मोठी मोठी शिल्पं, राजस्थानी पद्धतीच्या झोपड्या, महल, या सगळ्या वातावरणानं इथला माहोलच कसा अगदी बदलून जातो. कच्छच्या सगळ्यात जवळचं शहर म्हणजे Bhuj. मुंबई, पुणे किंवा बाकीच्या गावातून सुद्धा या भुजला येण्यासाठी विमानसेवा, बस सेवा, रेल्वे सेवा उपलब्ध आहेत. आणि एकदा का आपण भुजला आलो की भुजपासून दोरडो, जिथं हा ॲक्च्युली रण ऑफ कच्छचा इव्हेंट सेलिब्रेट होतो, तिथंपर्यंत आणि परत भुजला नेण्यापर्यंतची सगळी व्यवस्था अगदी सुंदर पद्धतीनं आखलेली असते. या टेंट सिटीमध्ये प्रवेश केला रे केला की जिकडं तिकडं आपल्याला गुजराती राजस्थानी पद्धतीची, इथल्या संस्कृतीची ओळख करून देणारी शिल्प, इथल्या कलात्मकतेचे नमुने पाहावयास मिळतात आणि मन अगदी कसं प्रसन्न होऊन जातं. लहान मुलांपासनं ते अगदी वयस्क मंडळींपर्यंत सगळ्यांच्या मनोरंजनाची सगळी साधनं इथं अगदी छान उपलब्ध आहेत. जिकडं तिकडं दिसणारी सुंदर पारंपरिक पद्धतीची घरं, त्याच्यावर केलेलं सुंदर नक्षीकाम, हे सगळं बघता बघता आपला वेळ कसा निघून जातो हेच कळत नाही.
लहान मुलांच्या मनोरंजनासाठी इंडोर ॲक्टिव्हिटीज तर अगदी बाकी सगळ्यांसाठी मनसोक्त आस्वाद घेता येईल असा सुंदर स्पा हे सुद्धा इथं उपलब्ध आहे. बरं, आता इथलं खास आकर्षण म्हणजे इथं येणाऱ्या पाहुण्यांसाठी राहण्याची व्यवस्था ही कुठल्या हॉटेल रिसॉर्टमध्ये न करता खास अशा बनवलेल्या टेंटमध्ये केली जाते. हे टेंट लांबून दिसायला जेवढे आकर्षक वाटतात ना, तेवढेच आतूनही सर्व सोयींनी असे सुसज्ज असे असतात. त्यामुळे टेंटमध्ये राहण्याचा इथला अनुभव हा खरोखरीच एकदा तरी अवश्य घेण्यासारखा आहे. जाळ्यांच्या दुहेरी तिहेरी पदरानं अतिशय व्यवस्थित बांधलेले असे हे सुंदरसे तंबू, ज्याच्या बाहेर निवांत बसायला, टेहाळणी करायला किंवा अगदी एखादं पुस्तक वाचत बसायला अशी ही सुंदरशी जागा. टेंटमध्ये डोकावून बघाल तर इथली व्यवस्था बघून हा खरोखरच टेंट आहे का अगदी असा प्रश्न पडेल, एवढी याची सुंदर बांधणी आणि व्यवस्था असते. या तंबूत राहण्याचा अनुभव इतका सुंदर होता की इथं पाय ठेवल्या ठेवल्या मला ग. दि. माडगुळकर यांचं इथेच टाका तंबू हे जे अतिशय प्रसिद्ध गाणं याची आठवण झाली. चला जाऊ द्या पुढे काफिला, अजूनी नाही मार्ग संपला, इथेच टाका तंबू. जाता जाता जरा विसावा, एक रात्र थांबू, इथेच टाका तंबू. थोडी हिरवळ थोडे पाणी, मस्त त्यातही रात चांदणी. उतरा ओझी विसरा थकवा, सुखास पळभर चुंबू, इथेच टाका तंबू. अंग शहारे अशी खंजिरी, चांदही हलला हलल्या खजुरी, हलल्या तारा हलला वारा, नृत्यही लागले रंगू, इथेच टाका तंबू. निवल्या वाळूवरी सावली, मदमस्तानी नाचू लागली, लईत डुलती थकली शरीरे, नयन झाले जिंगू, इथेच टाका तंबू. तिन्ही सांजेच्या वेळेला या आराम खुर्चीवर बसून निवांत एखादं सुंदर पुस्तक वाचत बसण्यासारखं दुसरं सुख नाही. या टेंटच्या बाहेरच पर्यटकांसाठी भरपूर असे स्टॉल उभे असतात. इकडं विविध प्रकारचे गुजराती, राजस्थानी पद्धतीचे पारंपरिक दागिने, पर्स, शोपीस, नवरात्रीचे पोशाख, घागरा, चोळी, केडियू अशा विविध प्रकारच्या पद्धतीची खरेदी करता येऊ शकते. इथं खरं तर भेट देण्याचा हा सगळ्यात उत्तम काळ आहे तो म्हणजे डिसेंबर आणि जानेवारी. नोव्हेंबरपासून ते फेब्रुवारीपर्यंत हा रणोत्सव साजरा केला जातो. पुणे किंवा मुंबईहून ट्रेनहून Bhuj ला आणि मग Bhuj पासून दोर्डो म्हणजेच या रणोत्सवमध्ये 1 ते 2 दिवस, त्याच्यानंतर एक दिवसामध्ये मांडवी बीच आणि बाकीची थोडीशी प्रेक्षणीय स्थळं आणि एक दिवस वे टू हेवन असा हा 4 ते 5 दिवसांचा मस्त आणि जंगी कार्यक्रम आखता येतो.
डोक्यावर पसरलेलं निळशार असं मोकळं आकाश, सभोवताली पसरलेला थंड वारा आणि पायाखाली पसरलेलं असं हे पांढरं शुभ्र वाळवंट, हे दृश्य जेवढं मनमोहक वाटतं ना, याच्यापेक्षा कितीतरी पटीनं असं ते मोहक रात्री वाटतं. कारण चांदण्या रात्री, खास करून पौर्णिमेच्या रात्री जेव्हा चंद्राचं चांदणं ह्या पांढऱ्या शुभ्र वाळवंटावर पसरतं तेव्हा ही भूमी अशी काही चमकून उठते जणू काही पृथ्वीवर लखलखीत तारेच पसरलेत. आणि हे दृश्य इतकं मनमोहक असतं की हा स्वर्गीय अनुभव आयुष्यात एकदा तरी हा घेतलाच पाहिजे. रणोत्सवची खरी मजा येते ते संध्याकाळपासून. संध्याकाळी फेरफटका मारायला म्हणून या अशा कॅमल राईडमधून आपल्याला रण ऑफ kutch म्हणजेच व्हाईट डेझर्टच्या इथं घेऊन जातात. या कॅमल राईडची इतकी मस्त मजा अशी येते. छान ही सजवलेली रंगीबेरंगी गाडी, इथं दिसणारे मस्त सजवलेले उंट आणि असं हे जिकडं तिकडं जिथं नजर जाईल तिथंपर्यंत पसरलेलं असं हे पांढरं वाळवंट. अगदी आपलं घरातलं मोठं मीठ जसं सगळीकडं पसरलेलं असेल ते दृश्य कसं दिसेल तेवढं सुंदर आणि मनमोहक दृश्य दिसतं. या ठिकाणी बसून सूर्यास्ताचा अनुभव घेण्यासारखा दुसरा आनंद आणि दुसरा अनुभव नाही. अस्ताला जाणारा सूर्य, जिकडं नजर जाईल तिथंपर्यंत पसरलेलं असं हे खारं वाळवंट आणि मनात येणारे अखंड आणि अनंत विचार, ही वेळ संपूच नाही असं वाटत होतं. संध्याकाळ संपत आली आणि रात्रीचं जे हे सुंदर दृश्य दिसत होतं ते निव्वळ अवर्णनीय असं होतं. जिकडं तिकडं दिसणारे असं हे तंबू आणि त्याच्या सभोवती लागणारी ही लाईट. याच्यानंतर खरी सुरू होते ती रणोत्सवच्या रात्रीची मजा. रणोत्सवाची मैफिल ही खरोखर अनुभवण्यासारखी असते. इथं गुजराती आणि राजस्थानी पद्धतीची पारंपरिक गीतं आणि डान्स सादर केले जातात. गुजराती आणि राजस्थानी डान्समध्ये पण गरबा, रास, डांगी नृत्य, हुडो नृत्य, याचबरोबर भवाई अशा विविध प्रकारच्या नृत्यांचा मनसोक्त आनंद लुटता येतो.
भवाई नृत्य या गुजराती प्रकाराच्या नृत्यामध्ये या कलाकारानं सतत 7 मिनिट गोल फिरत फिरत या पांढऱ्या शुभ्र कापडाचं एकही गाठ न मारता सुंदर असं कबूतर आणि ससा अशी दोन प्रकारच्या कला सादर करून दाखवल्या. यांचं गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये सुद्धा रेकॉर्ड आहे.
नहीं, आर्ट का नाम है केरवानो वेश। भवाई का एक रूप है। 365 रूप होते हैं भवाई के, उसमें से ये एकमात्र है।
अशी ही विविध नृत्यांनी, गीतांनी सजलेली मैफिल संपूच नाही असं वाटत होतं. आणि याचबरोबर मला इथे अनुभवायला मिळाली गुजराती राजस्थानी पद्धतीची मस्त अशी फूड ट्रेल. गाठियू, पांढरे शुभ्र असे ढोकळे, त्याच्याबरोबरची चटणी, कच्च्या पपईचं कचुंबर, अर्थातच भावनगरी मिरच्या, सेव खमणी, मेथीचा खाकरा, मसाला खाकरा, मेथीचा मसाला, त्याच्याबरोबर अर्थातच तूप आणि गुजराती पद्धतीचे खास असे गरमागरम मेथीचे थेपले. सो अशी ही मस्त खास गुजराती पारंपरिक पदार्थांची ओळख करून देणारी अशी ही फूड ट्रेल होती. रणोत्सवच्या दुसऱ्या भागात आपण बघणार आहोत याच्या आजूबाजूची प्रेक्षणीय स्थळं, ज्यातलं सगळ्यात मुख्य आकर्षण आहे ते म्हणजे वे टू हेवन आणि मांडवी बीच. या दोन्हीची मस्त अशी सफर आणि गुजराती फूड ट्रेल या सगळ्याची धमाल आपण करणार आहोत रणोत्सवच्या दुसऱ्या भागात. तेव्हा तुम्हाला हा भाग कसा वाटला हे मला आवर्जून कळवा. आता लवकरच भेटूया rannutsav पार्ट 2मध्ये. Thank you.